नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला कॉर्नचा पालक दाखवणार आहे. नेहमी नेहमीचाच पालक खाऊन मुलांना कंटाळा येतो ना, काहीतरी वेगळं त्यांना असं करून दिलं ना तर मुलांना नक्कीच आवडेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ना ती प्रेस करायला मात्र विसरू नका, म्हणजे सर्वात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, इथे ही जी मी एक वाटी कॉर्न घेतली आहे, म्हणजे मका घेतली आहे, ओली मका असते ना ती घेतलेली आहे एक वाटी. ती आपल्याला एक पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इकडे पालकसुद्धा शिजवून घ्यायची आहे. तर इथे एक जुडी मी पालक घेतलेला आहे. तर आता तुम्हाला किती करायचं आहे ना त्यानुसार तुम्ही पालक घ्या. पालक निवडून घ्यायचा, त्याचे कोवळे कोवळे पानं घ्यायची आणि ती स्वच्छ आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. आणि इकडे पाणी उकळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला निवडलेला पालक टाकायचा आहे. तुम्ही यामध्ये थोडासा कट करून टाकू शकता किंवा असाही टाकू शकता. आता ही पालक आपल्याला फक्त थोडीशी शिजवून घ्यायची आहे, खूप जास्त वेळ शिजवायची नाही, फक्त कलर चेंज होईपर्यंत आपल्याला पालकला शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा उकळी आली की लगेचच इथे आपल्याला गॅस बंद करून पालक आपल्याला एका चाळणीत गाळून घ्यायचा आहे आणि जे पाणी एक्स्ट्राचं आहे ना ते सुद्धा आपल्याला टाकून द्यायचं नाही. आता तोपर्यंत पालक थंड होत आहे ना, त्यामध्ये थोडंसं थंड पाण्यात आपल्याला पालक ठेवायचा आहे, म्हणजे त्याचा कलर हिरवागार राहील. आता इथे आपल्याला एक चमचा मी तेल घेतलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तेल किंवा बटरही वापरू शकता. एक चमचा जिरे टाकलेला आहे आणि आलं लसूणचा असं आपल्याला ठेचून टाकायचा आहे. मी थोडंसं ठेचून टाकलेलं आहे, तुम्ही दळूनही टाकू शकता. तर तेलामध्ये थोडंसं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे कांदा लागणार आहे. इथे मी एक छोटा कांदा घेतलेला आहे, मोठा असेल तर फक्त अर्धाच घ्या. तो अगदी बारीक कट करून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे टोमॅटो टाकायचा आहे. तर एक वाटी मी टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही असं बारीक चिरून टाकू शकता किंवा याची प्युरी सुद्धा करून टाकू शकता. म्हणजे थोडंसं असं मिक्सरला कांदा टोमॅटो एकत्र दळून मिक्सर चालू बंद चालू बंद करून दळून ते सुद्धा टाकू शकता. पण घाईच्या वेळेत ही एकदम सोपी प्रोसेस आहे. आता त्यामध्ये कांदा टोमॅटो शिजण्यासाठी मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो हे पटकन शिजल्या जातात. आता आपल्याला एक मिनिटभर यावर झाकण ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे कांदा टोमॅटो हे पटकन शिजतं. तरी एकदम झटपट होणारी अशी भाजी आहे, तुम्ही अगदी घाईच्या वेळेत सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. तर आता आपला इथे कांदा टोमॅटो छान असा शिजलेला आहे, मऊ झालेला आहे.
आता इथे आपण थोडंसं बटर टाकून घेऊ, म्हणजे एक चमचा मी इथे बटर टाकलेला आहे. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही एक चमचा तूप टाकून घ्या, तर त्यामुळे त्याला छान अशी चव येते. जेव्हा पालकला थोडा उग्रटपणा असतो ना तर बटर किंवा तुपामुळे त्याचा कमी होतो आणि भाजी छान लागते. आता यामध्ये मसाले टाकून घेऊ. एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा जिरा पावडर. अशा पद्धतीचे आपल्याला थोडेसे मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही एखादा तेजपत्त्याचं पानही टाकू शकता, त्याने छान अशी टेस्ट येते. तर हे मसाले टाकल्यानंतर आपल्याला एक मिनिटभर परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याला असं छान तेल किंवा तूप असं सुटलं पाहिजे कडेने. आणि त्यानंतर जे कॉर्न उकडलेले आहे ना ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्याचं जे पाणी होतं ना ते मी काढून टाकलेले आहे, फक्त कॉर्न घेतलेले आहे. आणि ते मसाल्यामध्ये थोडेसे परतवून आणि पुन्हा आपल्याला थोडेसे झाकण ठेवून एक ते दोन मिनटं झाकण ठेवून थोडेसे वाफवून घ्यायचे आहे, म्हणजे मसाला पूर्ण कॉर्नला लागतो. किंचित थोडंसं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये आपल्याला, फक्त दोन ते तीन चमचेच पाणी टाकलेले आहे, म्हणजे मसाल्यामध्ये कॉर्न चांगले शिजल्या जातात. आता इथे आपला बघा कॉर्न छान छान असं मसाल्यामध्ये शिजलेले आहे. आणि यानंतर आपल्याला आता जो आपण पालक उकडून ठेवला होता ना तर त्याची मी अशी प्युरी करून घेतलेली आहे, म्हणजे मिक्सरला दळून घेतलं आहे, पाणी न टाकता असं दळून घ्यायचं आहे, एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायचं. जशी आपण पालक पनीरला कशी करतो अगदी तशीच करायची आहे. आता यामध्ये तुम्हाला थोडंसं पातळ वगैरे करायचे असेल ना तर जे एक्स्ट्राचं पाणी आपलं पालकचं निघलेलं असतं ना तर ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. तुम्हाला किती घट्ट पातळ हवी असेल ना त्यानुसार टाका. आणि त्यानुसार नंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ फक्त कमीच टाकायचं, कारण जे बटर टाकलेलं आहे बटरमध्ये सुद्धा मीठ असतं आणि पालकला सुद्धा मीठ असतं, तर पालकमध्ये भरपूर प्रमाणात मिठाचं प्रमाण असतं, म्हणून पालकची भाजी करता किंवा कुठलीही हे पालकचं कुठलाही तुम्ही पदार्थ करताना तेव्हा मीठ मात्र कमी टाकायचं. दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून पा शिजवून घेतलेलं आहे. आता इथे मी फ्रेश क्रीम घेतलेली आहे, म्हणजे आपली दुधावरची साय ती दोन चमचे घेतलेली आहे, ती यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला साय टाकल्यानंतर फक्त एक मिनिटभर शिजवून घ्यायचे आहे, त्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपली बघा कॉर्न पालक तयार झालेला आहे. तर झटपट होणारा असा कॉर्न पालक तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून आणि कुठल्या गावातून बघता हे सुद्धा नक्की सांगा. Thank you.